विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत कोन व कोनाचे प्रकार. आधी मी त्यांची नावे व त्यांची मापे तुम्हाला सांगते. काटकोन, लघुकोन, विशाल कोन, प्रविशाल कोन, पूर्ण कोन, सरळ कोन. आता त्यांची मापे सांगते. ज्या कोनाचे माप 90 अंश असते तो कोन असतो काटकोन. ज्या कोनाचे माप 0 अंश ते 90 अंश असते त्या कोनाला म्हणायचं लघुकोन. आता विशाल कोन. विशाल कोनाचे माप असते 90 अंशापेक्षा मोठे आणि 180 अंशापेक्षा कमी. प्रविशाल कोन 180 पेक्षा जास्त पण 360 पेक्षा कमी. 360 अंश मापाचा कोन असतो त्याला म्हणायचं पूर्ण कोन. आणि सरळ कोनाचे माप असते 180. तर आपण एक प्रश्न घेऊन आलो. घड्याळ 4 वाजता मिनिट काटा व तास काटा यामधील कोणता कोन तयार होतो? हा आहे विशाल कोन. मग हा विशाल कोन आहे, याला म्हणतात विशाल कोन. तर समजा हा काटा 4 वर नसता आणि 3 वर असता, कोणता कोन तयार झाला असता?
काटकोन.
काटकोन, बरोबर. आता आपण याच्यात किती कोन आहे ते बघणार आहोत या आकृतीत. हा झाला 1, 2, हे पूर्ण 3, 4, 5, 6, 7, 8. मग किती कोन झाले याच्यात? 8. आणि ABC हे एक आकृती, याचे माप आपल्याला पाहिजे. तर सर्वप्रथम मला हे सांगा की हा कोन कोणत्या प्रकारचा आहे? लघु. लघु कोनाचे माप मी तुम्हाला सांगले, मला सांगा बघू एकदा.
0 अंश ते 90 अंशच्या दरम्यान.
म्हणजे 100 तर नाही, 102 पण नाही, आणि 90चा तर काटकोन असतो म्हणून 75 1. आता ही आकृती आहे, हिच्यातले आपण कोन बघितले होते ते आलते आपले 6. आणि ही एक आकृती आहे. सर्वप्रथम या काटकोनाचं माप असते 90 अंश. आता याला 2 याच्यात विभागलेले आहे, म्हणजे हा कोन होईल 45 आणि हा सुद्धा 45. मग यात हे होणार आहे कोटिकोन, कारण की कोटिकोनाचे माप असते 90 अंश.